नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील महाडिक विरुद्ध सतेज पाटील हा संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे. याच संघर्षाचा नवा अंक आपल्याला कोल्हापूर दक्षिण विधानसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे. एखाद्या चित्रपटाला लाजवेल असा थरार या विधानसभा मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळतो. कोल्हापूर दक्षिण मतदारसंघ हा 2009 साली अस्तित्वात आला. 2009 साली येथे सतेज पाटील विरुद्ध धनंजय महाडिक अशी लढत झाली. या लढतीमध्ये सतेज पाटील यांचा 5000 मतांनी विजय झाला. कधी काळी एकत्र असलेल्या दोन कुटुंबामध्ये इथूनच महाडिक विरुद्ध सतेज पाटील संघर्षाला सुरुवात झाली. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक निवडणुकीमध्ये या दोन गटामध्ये आपल्याला संघर्ष पाहायला मिळाला. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये धनंजय महाडिक व सतेज पाटील यांच्यामध्ये हसन मुश्रीफ यांनी समझोता घडवून आणला. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सतेज पाटील यांनी धनंजय महाडिक यांना पाठिंबा दिला. त्यानंतर लगेचच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाडिक गटाने अमल महाडिक यांना सतेज पाटील यांच्या विरोधात उभे करून सतेज पाटील यांचा पराभव केला. विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव व महाडिक गटाकडून झालेला दगाफटका हा सतेज पाटील यांच्या जिवारी लागला. त्यानंतर 2015 साली झालेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये सतेज पाटील यांनी आमदार महादेवराव महाडिक यांचा पराभव करून विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचा वचपा काढला. त्यानंतर त्यांनी 2017 साली कोल्हापूर महानगरपालिकेतील महाडिक गटाच्या सत्तेला सुरुंग लावला. तसेच 2019 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये धनंजय महाडिक यांच्या विरोधात संजय मंडलिक यांना मदत करून धनंजय महाडिक यांचा पराभव केला. त्यानंतर लगेचच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सतेज पाटील यांनी त्यांचे पुतणे ऋतुराज पाटील यांना अमल महाडिक यांच्या विरोधात उमेदवारी देऊन अमल महाडिक यांचा पराभव केला. गोकुळच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सतेज पाटील यांनी हसन मुश्रीफ यांच्या मदतीने महाडिक यांच्या सत्तेला सुरुंग लावला. सतेज पाटलांकडून झालेल्या पराभवामुळे महाडिक गट बॅकफूटवर गेला होता. धनंजय महाडिक यांची भाजपकडून राज्यसभेच्या खासदारपदी वर्णी लावण्यात आली. त्यामुळे महाडिक गटामध्ये नवचैतन्य निर्माण झाले. अलीकडेच झालेल्या राजाराम कारखान्याच्या निवडणुकीमध्ये महाडिक गटाने सतेज पाटील यांच्या पॅनलचा पराभव केला. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज यांना कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातून जास्तीचे मताधिक्य अपेक्षित होते, पण त्यांना कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातून फक्त 6000 इतके मताधिक्य मिळाले. काँग्रेस उमेदवार शाहू महाराजांना मिळालेले कमी मताधिक्य हे सतेज पाटील यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे.
2019 साली झालेल्या पराभवानंतर अमल महाडिक हे प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. भाजप सरकारच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये विकास कामे करत आहेत. खासदार धनंजय महाडिक हे त्यांचे बंधू अमल महाडिक यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. या उलट ऋतुराज पाटील यांनी गेली 5 वर्षाच्या आमदारकीच्या टर्ममध्ये विविध विकास कामे केली आहेत. युवा वर्गामध्ये त्यांची चांगली क्रेज आहे. त्यासाठी आमदार त्यांचे चुलते आमदार सतेज पाटील फिल्डिंग लावत आहेत. एकंदरीत पाहता कोल्हापूर दक्षिणची निवडणूक ही काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच होईल. काँग्रेसकडून विद्यमान आमदार ऋतुराज पाटील हे उमेदवार असतील व भाजपकडून माजी आमदार अमल महाडिक किंवा त्यांच्या पत्नी शौमिका महाडिक ह्या दोघांपैकी एक उमेदवार असेल. 2024च्या कोल्हापूर विधानसभा निवडणुकीमध्ये सतेज पाटील विरुद्ध महाडिक संघर्षाचा नवा अंक आपल्याला पाहायला भेटणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला प्रतिक्रिया देऊन कळवा. तसेच आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास निश्चितपणे सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.